मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. ajit pawar यांची राष्ट्रवादी महायुतीतून बाहेर पडणार. नेमकं काय घडलं, कारण समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षांची रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. महायुती आणि महाआघाडीमध्ये राजकीय हालचालींना वेग आला आहे. याच पार्श्वभूमीवर नवी मुंबई महापालिका निवडणुकीसाठी महायुतीकडून तयारी सुरू झाली असून शिवसेना शिंदे गट आणि भाजपा यांच्यात महत्त्वाची बैठक पार पडली. मात्र या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला निमंत्रण देण्यात आलं नव्हतं, त्यामुळे त्यांच्यात नाराजीचा सूर उमटला आहे. अजित पवार गटाने नवी मुंबईत महायुतीसाठी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये सक्रियपणे काम केलं होतं. मात्र सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भातील निर्णय प्रक्रियेत त्यांना डावललं जात आहे, अशी भावना अजित पवार गटातील नेत्यांनी व्यक्त केली. आमदार, खासदार आणि मंत्र्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला जात असताना त्यांनीही फोन उचलले नाही, असा आरोप अजित पवार गटातील नेत्यांकडून करण्यात आला आहे. त्यामुळे त्यांची नाराजी उघडपणे दिसून आली. डावलल्याची भावना मनात आल्यानंतर अजित पवार गटाने नवी मुंबईत एक स्वतंत्र बैठक घेतली. या बैठकीत पुढील राजकीय दिशा आणि भूमिका यावर चर्चा झाली आहे. त्यावेळी नवी मुंबईत महायुतीतून बाहेर पडण्याचे संकेत त्यांनी दिला आहे. जर अजित पवार गट खरोखरच महायुतीतून बाहेर पडला तर नवी मुंबईच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यताही व्यक्त करण्यात येत आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.